नमस्कार श्रोते हो घरातील देवपूजा करताना पुढील वीस नियमांचे पालन करायलाच ज्या घरात दररोज देवपूजा केली जाते नित्य देवतांची सेवा केली जाते तेथे सुख समृद्धी आणि सकारात्मक व पवित्र वातावरण नेहमीच असते नित्य दूपदीप प्रज्वलित केल्याने आरोग्यास हानिकारक सूक्ष्म जंतूंचा नाश होतो घरातील वातावरण शुद्ध राहते हिंदू पुराणानुसार देवपूजेचे काही महत्वाचे नियम ठरवलेले आहेत या नियमांचे पालन केल्याने इच्छित कार्य सुरळीतपणे पार पडते भगवंताची आपल्यावर कायम दृष्टी राहते महालक्ष्मी सह सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात चला तर मग वीस नियम जाणून घेऊयात एक तुळशीची पाने अकरा दिवसापर्यंत शेळी होत नसतात त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतात दोन दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची लावावी आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची लावावी पूजेकरिता कधीही तुटलेला भग नये तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही चार शिवजींना बेलाची पाने आवडतात त्यांना ती अर्पण करावी पाच कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या स्वेच्छेने देवाला दक्षिणाही नक्की द्यावी दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेले दान हे अर्थातच श्रेष्ठ दान असते ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल सहा प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्वाचे स्थान असते पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावे तुकडे झालेले तांदूळ वापरू नये हळदीचे पाणी करून त्या तांदूळ पिवळे करून मग ते अर्पण केलेले अत्यंत शुभ असते नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरावे सात पिड्याची पाने देखील पूजेसाठी अवश्य ठेवावी वेची लवण गुलकंद इत्यादी पानात टाकून जर पान तयार केलेले असेल तर अति उत्तम श्रोते हो पुढे जाण्याआधी कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक न विसरता लिहा आठ पूजेच्या मध्यभागी दिवा मध्येच विजू नये याकडे विशेष लक्ष द्यावे जर तसे झाले तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही कोणत्याही देवाला पूजा ध्यान आसन स्नान अक्षता तांदूळ कुं, इत्यादींना आमंत्रित करणे आवश्यक आहे दहा भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाने जल अर्पण करू नये पकला पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता यांचे काटेकोरपणे पालन करायला हवे एखाद्याने चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये चामड्याची कोणतीच वस्तू पूजा अर्चा करताना जवळ बाळगू नये पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे बारा भगवान श्री श्रीविष्णूस प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे तेरा देवी दुर्गा सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे चौदा कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता इष्टदेवता वास्तुदेवता ग्रामदेवता यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवे पंधरा पूजेसाठी सर्व देवतांचे आवाहन करायला हवे पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे धूप दीप प्रज्वलित करावे हळदी कुंकू लावावे तसेच पुष्प बेलपत्र चंदन अक्षदा असणे गरजेचे असते सोळा आपण पूजेकरिता जे आसन घेतो ते कधीही आपल्या पायाने सरकावू नये ते नेहमी हाताने सरकवावे आपण दररोज लावावे त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात अठरा देवघराच्या वर अडवेळीच्या वस्तू ठेवू नये तसेच कोणतेही ओझे किंवा सामानाचा पसारा ठेवू नये एकोणीस देवतांना पुष्पहार ताजी तवानी फुले पाने इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे वीस भगवान सूर्याला सात प्रदक्षिणा घालाव्यात श्री विष्णूला चार श्री गणेश यांना तीन आणि शिवजींना अर्धी प्रदक्षिणा घालावी एकवीस घरात कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवतांबरोबरच स्वस्ती कलश नवग्रह देवता पंच लोकपाल षोश माता साती आसरा यांचीही उपासना अनिवार्यपणे केली पाहिजे बावीस भगवान सूर्यदेव श्री गणेश दुर्गामाता शिवजी आणि श्रीविष्णू या पंचदेवतांची पूजा अवश्य करावी दररोज पूजा करताना या पंचदेवांचे ध्यान केले पाहिजे यामुळे लक्ष्मीची कृपा व समृद्धी मिळते आम्हाला अशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तसे असल्यास या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद